नमस्कार, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की आम आदमी पार्टीची आठ विद्यमान आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. निवडणुका आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने भाजपमध्ये प्रवेश करणं म्हणजे दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या आठ आमदारांनाही आपच्या तिकिटावर दणदणीत विजय मिळवलेला होता. आता त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि मग दिल्लीतल्या निवडणुकांचं काय काय होईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याविषयी आपण जाणून घेणार आहोत. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असताना भाजपला मोठा बूस्टर डोस मिळालेला आहे. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीतील आठ विद्यमान आमदारांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आपला रामराम ठोकणाऱ्या आठपैकी सात आमदारांचं तिकीट पक्षानं कापलं होतं. मात्र या आमदारांनी पक्ष सोडताना राज्यातील वाढता भ्रष्टाचार आणि पक्षांतर्गत लोकशाहीच्या अभावाची कारणं दिली. इतकंच नाही तर त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि तत्वापासून दूर गेले गेल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे आणि हा लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळं हा जाणून घेणं हे आपलं कर्तव्य ठरते. दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या आठही आमदारांनी आपच्या तिकिटावर दणदणीत विजय मिळवलेला होता. मात्र सत्ता विरोधी लाटेचा सामना करणाऱ्या केजरीवालांनी यंदाच्या निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारलेलं आहे. पक्षाच्या या निर्णयामागे आमदाराबद्दलची नाराजी आणि विरोधकांचे आरोप अशी कारणं देण्यात आली. तिकीट न मिळाल्यानं पक्ष सोडून गेलेले कस्तुरबा नगरचे विद्यमान आमदार मदनलाल म्हणाले की आपने वीस विद्यमान आमदारांना निवडणुकीचं तिकीट नाकारलेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी तीन आमदार पक्षाला सोडचिठ्ठी देऊ शकतात. आणि मग अशा पद्धतीने आठ आमदार तर भाजपमध्ये गेलेली आहेत. म्हणजे भाजपकडून आमदारांच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलेलं. विरोधी पक्ष सातत्याने हेच करत असते आणि भाजप तर विरोधी पक्षांना अशा पद्धतीने फुटत नसेल तर फोडून ऑपरेशन लोटस करून इकडे आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि म्हणून मग पक्षातून राजीनामा राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आठही आमदारांनी शनिवारी भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व दिल्लीचे प्रभारी बैजयंत पांडा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. या आमदारांचे स्वागत करताना पांडा म्हणाले, हा एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण हे आठही आमदार आपत्ती आपत्ती पक्षातून बाहेर पडलेले आहेत.
दरम्यान आपमधून बाहेर पडलेल्या काही आमदारांनी सांगितले की निवडणुकीचं तिकीट मिळेल या आशेनं त्यांनी आमदारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहिली, परंतु अंतिम मुदत संपल्यानंतर आठही आमदारांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. ही सोडचिठ्ठी देणारे आठ आमदार कोण आहेत? भाजपात प्रवेश करणाऱ्या आमदारांमध्ये कस्तुरबा नगरचे अडुसष्ट वर्षीय आमदार मदनलाल यांचा समावेश आहे. त्यांनी दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा व दोन हजार वीसमध्ये सलग तीन विधानसभा निवडणुकात कस्तुरबा नगर मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केलेली होती. आपमध्ये सामील होण्यापूर्वी मदनलाल हे साकेत बार असोसिएशनच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. आपणा सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या मदनलाल यांचं तिकीट कापलं आणि भाजपमधून पक्षात आलेल्या रमेश पहलवान यांना उमेदवारी दिली. आपल्या राजीनामा पत्रात मदनलाल म्हणाले की त्यांचा केजरीवाल आणि पक्षावरील विश्वास उडालेला आहे. इंडियन एक्सप्रेसशी बोलताना मदनलाल यांनी म्हटलेलं आहे की माझ्याबरोबर इतर आठ आमदारांनी आप पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला, कारण दिल्लीतील भ्रष्टाचार संपवण्यासाठी स्थापन झालेला पक्ष स्वतः भ्रष्टाचारात गुंतलेला आहे. पक्षानं माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली असा आरोपही त्यांनी केलेला आहे. आणि हे गंभीर आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तीला निवडून येते हे लक्षात घेऊन जर उमेदवारी दिली जात असेल, मग तो आप असेल काय आणि भाजप असेल काय, तर याची दखल मतदारांनी घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीने होणं हे अत्यंत घातक आहे. कारण नरेश यादव मोहरोली विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती. नरेश यादव यांचं वय बावन्न वर्ष आहे आणि त्यांनी मोहरोली मतदारसंघातून सलग दोन वेळा विजय मिळवला. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत त्यांनी सोळा हजार पाचशे मतांनी विजय मिळवला होता. दोन हजार वीसमध्ये पुन्हा अठरा हजार जास्त मतांनी विजय मिळवला. नरेश यादव दोन हजार तेरामध्ये आपमध्ये सामील झाले होते. त्यापूर्वी ते वकील होते. गेल्या डिसेंबरमध्ये पंजाबच्या एका न्यायालयाने दोन हजार सोळाच्या कुराण अपवित्रतेच्या प्रकरणात यादव यांना दोषी ठरवून दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा देखील सुनावलेली होती. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये अरविंद केजरीवाल यांनी त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली, परंतु आता त्यांची जागा दोन हजार बावीसमध्ये आपमध्ये सामील झालेले माजी काँग्रेस नेते महेंद्र चौधरी यांनी घेतलेली आहे. मी अण्णाच्या आंदोलनाच्या काळापासून पक्षासोबत आहे. सुरुवातीला अरविंद केजरीवाल यांची विचारसरणी प्रामाणिक होती, परंतु आता पूर्ण पक्षच भ्रष्ट झालेला आहे. आमदारापासून ते नगरसेवकांपर्यंत सर्वजण भ्रष्टाचारात बुडालेले आहेत, अशी टीका नरेंद्र यादव यांनी केलेली आहे आणि ही सुद्धा गंभीर आहे. आप पक्षाकडे संपूर्ण देश एक भ्रष्टाचारमुक्त आणि शिक्षणाचं नवीन पॅटर्न दिल्लीमध्ये राबवणारा मुख्यमंत्री म्हणून पाहत होती आणि त्याच आपवर अशा पद्धतीच्या टीका होत आहेत. याचा सत्यता यातली जाणून घेणं हे आपलं कर्तव्य ठरते. यादव म्हणाले, केजरीवाल यांच्या विनंतीवरून मी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला नव्हता, परंतु त्यांनी माझ्या जागी काँग्रेसमधून बाहेरून बाहेर पडलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली. माझ्या विरुद्ध उच्च न्यायालयात काही खटले प्रलंबित होते. केजरीवालजींनी मला सांगितले होते की जर मी निवडणूक लढवली तर पक्षाची मुस्लिम मतं कमी होतील. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आणि प्रामाणिक उमेदवाराला तिकीट देण्याची विनंती केली. मात्र त्यांनी दुसऱ्या पक्षातील एका व्यक्तीला उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला जो नेहमी आपच्या विरोधात काम करत होता. आणि म्हणून भूपिंदर सिंग जून बिजनवास मतदार विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले होते. हे ते सुद्धा वकील होते. दोन हजार अठरामध्ये निवडून आलेले आहेत आपमध्ये, आप पक्षातून. दोन हजार वीसमध्ये त्यांनी भाजपमधून आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला होता. अकरा वर्षीय जून यांनी विधानसभा एकाहत्तर वर्षीय जून यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये सातशे त्रेपन्न मतांनी विजय मिळविलेला होता. दोन हजार वीसच्या निवडणुकीत हा सर्वात कमी मताधिक्याने मिळविलेला विजय होता. सातशे त्रेपन्न मताचा हा विजय आहे. यंदाच्या निवडणुकीत आपनं तिकीट कापलं असून सुरेंद्र भरद्वाज यांना उमेदवारी दिलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. माझ्या कामगिरीमुळं प्रजा फाउंडेशन मला सर्वोत्तम आमदार म्हणून निवडलं, परंतु पक्षानं माझ्या जागी लैंगिक छळाचे आरोप असलेल्या गुन्हेगाराला निवडणुकीचं तिकीट दिला असा आरोप भूपिंदर सिंग यांनी दी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना केलेला आहे. म्हणजे तिकिटाचं वाटप करणाऱ्या आपच्या टीममध्ये गुन्हेगारांचा समावेश आहे. दुर्गेश पाठक यांच्याकडून यांच्यावर दारू घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यात भ्रष्टाचार झाला होता. मी माझ्या मतदारसंघातील अनेक मुद्दे उपस्थित केले होते, त्यामुळे केजरीवाल नाराज झाले आणि त्यांनी मला तिकीट नाकारलं असंही जून यांनी म्हटलेलं आहे. रोहित कुमार मेहरोला त्रिलोकपुरी मतदारसंघातून ते निवडून आले होते. दोन हजार अकरामध्ये झालेल्या भ्रष्टाचार विरोधी चळवळीतून मेहरोलिया यांना आम आदमी पार्टीत प्रवेश मिळालेला होता. अठरा वर्षीय दलित नेते दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत त्रिलोकपुरी या राखीव मतदारसंघातून विजयी झाले होते. यावेळी मात्र त्यांच्या जागी आप कार्यकर्त्या अंजना परसा यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपला राजीनामा पत्रात मेहरोलिया म्हणाले, मी माझी नोकरी सोडली आणि अण्णा हजारे यांच्या आंदोलनादरम्यान म्हणजे केजरीवालांना साथ दिली. तुम्ही माझ्या समुदायाला समान दर्जा आणि समान न्याय देऊन बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण कराल अशी मला आशा होती, परंतु तुम्ही आमच्या दलितांचा वापर फक्त मतपेढीसाठी केला असा आरोप त्यांनी केजरीवालांवर केलेला आहे. भावना गोर पालम विधानसभा मतदारसंघातून त्यांनी दोन वेळा आमदार राहिलेले आहेत. चौपन्न वर्षीय भावना गोर दोन हजार बारामध्ये आपमध्ये सामील झाल्या होत्या. दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजप उमेदवार धर्मदेव सोलंकी यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेली होती. मात्र निवडणुकीत गोर यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस या विधानसभा निवडणुकीमध्ये गोर यांनी तीस हजारपेक्षा अधिक मताधिक्याने विजय मिळवला. मात्र आम आदमी आगामी निवडणुकीत पक्षानं त्यांना तिकीट नाकारलेलं आहे आणि जोगिंदर सिंग जोगिंदर सोलंकी यांना उमेदवारी दिली. माझा अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टीवरील विश्वास उडालेला आहे, असं भावना गोर यांनी आपल्या राजीनामा पत्रामध्ये म्हटलेलं आहे. पवन शर्मा आदर्शनगर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार बारामध्ये आम आदमी पार्टीत त्यांनी प्रवेश केलेला होता. सहासष्ट वर्षीय पवन शर्मा दोन हजार पंधरामध्ये त्यांनी आदर्शनगरमधून पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि वीस हजारपेक्षा जास्त मतांनी त्यांनी विजय मिळवला. दोन हजार वीसच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा विजय मिळवला. मात्र त्यांच्या विजयाचं अंतर फक्त एक हजार पाचशे इतकं होतं. यंदाच्या निवडणुकीत आपनं पवन शर्मा यांना तिकीट नाकारलं आणि त्यांच्या जागी नगरसेवक मुकेश गोयल यांना उमेदवारी दिलेली आहे. अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टी यांच्या विचारसरणीपासून दूर गेलेली आहेत, असा आरोप शर्मा यांनी आपल्या राजीनामा पत्रामध्ये केलेला पाहायला मिळतो. राजेश ऋषी जनकपुरी मतदारसंघ. राजेश ऋषी हे आम आदमी पार्टीच्या स्थापनेपासूनच पक्षाचे एकनिष्ठ सदस्य होते. त्यांनी दोन हजार तेरामध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवलेली होती. मात्र भाजपा उमेदवाराने त्यांना दारुण पराभव केला. त्यानंतर दोन हजार पंधरा व दोन हजार वीस या विधानसभा निवडणुकीत राजेश ऋषी यांनी विजय मिळवला. यंदाच्या निवडणुकीत त्यांच्या जागी आता जगमपुराचे आमदार प्रवीण कुमार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यासाठी प्रवीण कुमार यांनी जगनपुराची जागा सोडलेली आहे. आपला राजीनामा पत्रात ऋषी म्हणाले, अरविंद केजरीवाल यांच्यावर विश्वास ठेवून मी त्यांना राजकीय पक्ष स्थापन करण्यासाठी मदत केली होती, परंतु त्यांचे नेतृत्व भ्रष्टाचार, घराणेशाही व हुकुमशाहीशी जोडले गेलेले आहे. मला राजीनामा देताना दुःख होत आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. गिरीश सोनी मादीपूर विधानसभा मतदारसंघातील हे उमेदवार आहेत. गिरीश सोन सोनी वय एकसष्ट वर्ष आहे. दोन हजार तेरापासून सलग तीन वेळा मादीपूर राखीव मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यावेळी पक्षाने त्यांच्या जागी विधानसभेच्या उपसभापती राखी बिडलाव बिडलान यांना उमेदवारी दिलेली आहे. सत्ताविरोधी लाटेचा हवाला देत पक्षाने सोनी यांना तिकीट नाकारलेलं आहे. दरम्यान गिरीश सोनी यांनी आपल्या अधिकृत यक्स अकाउंटवरून राजीनामा पत्र शेअर केला. आम आदमी पार्टीत बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या कारवाया टीकेचा विषय होत आहेत.
शीश महल सारख्या गोष्टी प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहेत. या सर्व मुद्द्यांमुळे धक्का बसल्याने मी आपच्या सर्व जबाबदाऱ्यांवरून राजीनामा देत आहे. आपण खरोखर सामान्य लोक आहोत का, असा प्रश्नही सोनी यांनी उपस्थित केलेला आहे आणि हे अत्यंत गंभीर आहे. निवडणुका काही तासावर आहेत आणि अशा पद्धतीने आम आदमी पार्टीतील आठ आमदार ज्यांनी पक्ष स्थापनेपासून या पक्ष उभा केला होता, आता हे या पक्षातून त्या पक्षात जाणं हे स्वाभाविक आहे, लोकशाहीमध्ये असं होत असते. पण ज्या पक्षाकडं देश एक भ्रष्टाचारमुक्त आणि एक नवं पॅटर्न दिल्लीमध्ये राबवणारा पक्ष म्हणून पाहत होता, तो पक्षसुद्धा भ्रष्टाचाराच्या घराणेशाहीच्या आरोपांमध्ये जखडला जात असेल तर हे लोकशाहीच्या दृष्टीने गंभीर आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय.